तेरे संग प्यार में नहीं तोड़ना,
ओ तेरे संग प्यार में
नहीं तोड़ना, आओ तेरे संग सारा जग छोड़ना.
तेरे संग प्यार में नहीं तोड़ना, तेरे संग प्यार में नहीं तोड़ना.
हा? तुला काय वाटतं?
काय वाटतं म्हणजे?
म्हणजे तुझे लय पाहुणे काही कोण आहे?
आणि मग होय पाहुणे. काय पाहिलं तुम्ही आपल्या पाहुणे?
बोलो ना, कोण आहे? उठ उठ.
कुठे गेलं ते आत्ता पाहुणे आलं
अरे ये ते ना.
हेच आहे का? हेच पाहुणे मग आपलं. बोलू माय पाहुण्याला.
ये तुझे पाहुणे.
आणि मग काय वाटतं म्हणजे माय पाहुण्याला का हलक्यात घेता का?
तुला काय वाटतं? बोलो जा, बोलो बोलो जा.
या हो पाहुणं तुम्ही इकडं, या तुम्ही इकडं. हा माया पाहुण्याला हलक्यात करता तुम्ही. तुम्ही का साधं समजेल माया पाहुण्याला? आणि मग हा हा इसनु पाहुणे मग आपलं. हा आणि मग खरं आहे की नाही? कस काय आपलं खरं सांगा.
हा काय
इसनु पाहुणं, इसनु पाहुणं.
आज बर असं का?
हा मग हा का साधा खेळ आहे का? हा मारा तुम्ही, मारा तुम्ही किती आणखी आणा तुम्ही.
नाही ना, बस
घाला तुम्ही तेल आता इथं.
कस काय राज?
Thank you, धन्यवाद म्हणा. नंतर
मग हे पाहुणे, मग हे पाहुणे त्या विष्णू भाऊला मार खाऊ घालते काय रे?
अहो
I आयो I mummy, आ मी तुला केव्हा झाले ग?
हो हो काय ग, तुला दुःखात झाली मामा.
दुःखात कधी ग?
भाऊ ही मला ही पोरगी ना, ही मला बाप मेल्यावर झाली भाऊ.
हा ए पागल टाकीची.
काय झालं?
अरे बाप मेल्यावर कुठं पोरं होत असते का? ए कसे होते
बाप मेल्यावर पोर नाही होत का? भाऊ बाप मेला तेव्हा 7 महिन्याची पोटात होती.
असं?
हा नंतर 2 महिन्यांनी झाली का?
आणि नंतर केव्हा झाली ग?
आणि भाऊ हा आणि ही का भाऊ ही ही ना हिला दुःखात झाली भाऊ मला.
राधा कोणती ही का? हा ही शूटिंग घेती का?
शूटिंग घेती ही नाही का भाऊ, ही लग्नाच्या आधीची आहे.
कस काय ग?
काय झालं?
ए अरे तोंडाला काही हाड आहे का नाही?
काय झालं?
लग्नाच्या आधी पोरं होत असते का?
लग्नाच्या आधी पोरडे होत भाऊ.
कसे होते?
माय माय बापाची गरिबी होती, मला सवतीवर दिले आणि त्या सवतीची पोरगी माझ्याकडे सांभाळायला आली.
बर हा त्याच्यामुळे एकटी एकटीच राहते इकडे.
हा आणि हा, यो लड्डू नाही भाऊ, मा शंकरपाळे.
याचं नाव शंकरपाळे.
हा.
का गं म्हातारे?
अहो.
हा कधी झाला तुला?
यो तर लय दुःखात झाला भाऊ मला.
ए, चुप चुप चुप, रडू नको, रडू नको.
याच्यासाठी लय कटपटी केली.
ओय, अरे खटपटी नाही.
हा.
नवस केले म्हणा, नवस.
नवस केले भाऊ, लोक म्हणे मांजर व्हा, कुत्र व्हा.
बर. ए, मांजर कुत्र तुला होती का?
मला लड्डू मुत्या झाला भाऊ मला यो.
यो.
हा, यो आहे ना भाऊ.
हा.
यो मला ऑपरेशन झाल्यावर झाला भाऊ.
ए, ऑपरेशन झाल्यावर पोर होत नसते म्हातारी.
काय झालं भाऊ? तसं नको, वाईट नको वाटून.
कसं?
मग नेहमी पोट दुखाचं.
बर.
तीन तीन बाऱ्या पोटात दुखाचं.
हम्म, हम्म.
मला नेलं तिथं दवाखान्यात, ऍडमिट केलं.
बर.
मला मोठ्या भोंग्यात टाकलं.
असं?
ज्याची कोण कागद आला एवढा मोठा हातभर. मग म्हाताराला वाटलं मी काय अर्ध्यापणात रांडो होतोय.
माणसं रांड होत असते.
माणसं रांडव नाही होत का?
माणसं कसे रांड होत असते?
कपाळाला काय लय ते?
अगं, त्याला पांडुरंगाचा बुक्का म्हणते.
हा.
बावळट.
हा. तिकून कागद आला भाऊ, मग अपेंडिक्सचं ऑपरेशन झालं ना, मग हे पोरग झालं.
हा. राधा म्हातारी.
हो.
राधाला आवाज दे.
राधा, चाल मग, हे काय म्हणते पाय.
राधा, तुझ्या सुंदर कोमल आवाजात एक छान गवळण म्हणा.
हो का?
हा.
आताच म्हणायची का?
नाही, सगळे उठून गेल्यावर म्हणा.
बरं बरं, म्हणू का?
नाही नाही, मायलेकी चांगल्या सुधरेल का नाही तुमचा? म्हण म्हण.
हॅलो. बरे रस्त्यावरी,
वाजते सारी,
बरे रस्त्यावरी,
वाजते सारी,
यशोदीचा खट्याळ कानाबाई ग कोड्या
करतो करावयाला काही.
यशोदीचा खट्याळ कानाबाई ग कोड्या करतो करावयाला काही.
यशोदेचा खट्याळ काना,
कोड्या करतो करावयाला काही.
यशोदेचा खट्याळ काना बाई ग, कोड्या करतो करावयाला काही.
एका दिवशी ग केली यानं खोडी, सारे गाई वासरे सोडिली.
सारी गाई वासरे सोडली, सारी गाई वासरे सोडली.
एका दिवशी ग केली यानं खोडी, सारे गाई वासरे सोडिली.
सारी गाई वासरे सोडली, सारी गाई वासरे सोडली.
बरी रस्त्यावरी,
वाजते सारी,
बरी रस्त्यावरी,
वाजते सारी,
यशोदेचा खट्याळ कानाबाई ग
कोड्या करता करावयाला काही.
यशोदेचा खट्याळ कानाबाई ग, कोड्या करतो करावयाला काही.
यशोदेचा खट्याळ कानाबाई ग,
कोड्या करतो करावयाला काही.
यशोदेचा खट्याळ कानाबाई ग, कोड्या करतो करावयाला काही.
एका दिवशी ग केली यानं गमत, माझ्या पलंगावर सोडीला मुंगूस.
माझ्या पलंगावर सोडीला मुंगूस, माझ्या पलंगावर सोडीला मुंगूस.
एका दिवशी ग केली यानं गमत, माझ्या पलंगावर सोडीला मुंगूस.
माझ्या पलंगावर सोडीला मुंगूस, माझ्या पलंगावर सोडीला मुंगूस.
बरी रस्त्यावरी,
लोकांचे सारी,
बरी रस्त्यावरी,
लोकांचे सारी.
यशोदेचा खट्याळ कानाबाई,
कोड्या करतो करावयाला काही.
यशोदेचा खट्याळ कानाबाई ग, खोड्या करतो करावयाला काही.
यशोदेचा खट्याळ कानाबाई ग,
खोड्या करतो करावयाला काही.
यशोदेचा खट्याळ कानाबाई ग, कोड्या करतो करावयाला काही.
एक जनार्दनी गवळण राधा, शरण आले तुला रे गोविंदा.
शरण आले तुला रे गोविंदा, शरण आले तुला रे गोविंदा.
एक जनार्दनी गवळण राधा, शरण आले तुला रे गोविंदा.
शरण आले तुला रे गोविंदा, शरण आले तुला रे गोविंदा.
बरी रस्त्यावरी,
लोकांचे सारी,
बरी रस्त्यावरी,
लोकांचे सारी.
यशोदेचा खट्याळ कानाबाई
ग, कोड्या करतो करावयाला काही.
यशोदेचा खट्याळ कानाबाई ग, खोड्या करतो करावयाला काही.
यशोदेचा खट्याळ कानाबाई ग,
खोड्या करतो करावयाला काही.
यशोदेचा खट्याळ कानाबाई ग, कोड्या करतो करावयाला काय.
यशोदेचा खट्याळ कानाबाई ग,
कोड्या करतो करावयाला काय.
वा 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 राधा, अगदी मन प्रसन्न करणारी गवळण गायली राधा.